Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. नेत्यांनी संयमाने वागायचे असते आणि पराभव स्वीकारायचा असतो. पराभव का झाला हे पवार यांना माहीत आहे. त्यांनी जनतेचे, कार्यकर्त्यांचे ऐकावे, खोटे सांगणाऱ्या नेत्यांचे ऐकू नये, अशा शब्दात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेता निवड कोणत्या नियमानुसार होते, त्यासाठीचा कायदा कोणता, अशी विचारणा करणारे पत्र उद्धव सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयातर्फे विधिमंडळाच्या प्रधान सचिवांना दहा दिवसापूर्वी देण्यात आले होते. या पत्रात विरोधी पक्षनेता निवडीच्या नियमांची माहिती आणि बेकायदेशीर बाबींची तरतूद लिखित स्वरूपात तात्काळ अवगत करण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र ही माहिती अद्याप मिळाली नसल्याने रविवारी उद्धव सेनेचे गटनेते भास्कर जाधव यांनी विधिमंडळ सचिवांची भेट घेऊन पुन्हा ही माहिती देण्यासंदर्भात सचिवांना विनंती केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशिवाय अन्य कोणत्याही योजनांचे लाभार्थी एक कोटीपर्यंत नाहीत. सोलापूर जिल्ह्यातील पावणे अकरा लाख महिलांसह राज्यातील अडीच कोटीहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले. विशेष म्हणजे प्रगतशील राज्यातील एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुटुंबांचे उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी कसे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांच्या अर्जांची फेरपडताळणी करून पुन्हा पात्र लाभार्थींना एक एप्रिलनंतर दरमहा एकवीसशे रुपये मिळतील असे सांगितले जात आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.